नमस्कार, आज आपण जो संदेश इन्स्टंट मेसेजिंग ॲप्स आलेला आहे त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेऊया. शासकीय कामकाजात संदेश इन्स्टंट मेसेजिंग ॲपचा वापर करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनानं परिपत्रक काढलेलं आहे. हे परिपत्रक दिनांक 26 जुलै 2024चं परिपत्रक आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी नेमकं GR आपल्याला काय सांगतो हे पाहूया या ठिकाणी आपण. शासन परिपत्रक संदेश ॲप्स हे इन्स्टंट मेसेजिंग प्लॅटफॉर्मची सर्व सुविधा प्रदान करते. या व्यतिरिक्त संदेश ॲपची शासकीय वापरासाठी अधिक उपयुक्त ठरतील अशी वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. या ठिकाणी वैशिष्ट्य पाहूया. संदेश सुरक्षितपणे पाठवणे व प्राप्त करणे, सुरक्षित साठवण, OTP पाठवणे व वितरित न झालेला डाटा सुरक्षित ठेवणे. 2. शासन, शासकीय कार्यालय यांच्या गरजेनुसार अनुकूलित करण्याची सुविधा. इन्क्रिप्टेड मेसेज आणि फाईल्स पाठवण्यासाठी EGOV ॲप्लिकेशनसह सेवा आधारित एकीकरण. अनौपचारिक आणि अधिकृत गट तयार करण्याची सुविधा. SMSच्या ऐवजी OTP, alert, सूचना व प्रसारण करणारी संदेश ही सुरक्षित व विनाशुल्क प्रणाली आहे. सत्यापित आणि सार्वजनिक वापरकर्त्यामधील पृथक्करण. संदेश पोर्टलद्वारे शासकीय वापरकर्त्यांच्या पडताळणीचा पर्याय. संस्थेच्या स्तरावर प्रोफाईल तपशिलाची दृश्यमानता लपवण्याची सुविधा. शासनासाठी योग्य जिमोजी, शासकीय इमोजी आणि टॅगसह डिझाईन केलेले संवाद. डेस्कटॉप, लॅपटॉपसाठी संदेश वेब आवृत्तीची उपलब्धता. संदेश पोर्टलवरून संस्थेतील विशिष्ट वापरकर्त्यासाठी संदेश प्रसारणाची सुविधा. पोर्टलवरून भूमिका आधारित व्यवस्थापन आणि देखरेख. EGOV ॲप्लिकेशन्समधून मेसेज आणि फाईल्स पाठवण्यास सहाय्यक करते. ॲप्लिकेशनसह मधून पाठवलेले संदेश आणि ते वाचल्याची पावती प्राप्त झाल्याची सुविधा प्रदान करते. End to end encrypted audio video calls, एकाबरोबर एक आणि सामायिक एकात्मिक बाह्य अनुप्रयोगाद्वारे गट व्यवस्थापनाची सुविधा प्रदान करते. NICद्वारे विकसित करण्यात आलेल्या या संदेश ॲपचा वापर केंद्र शासनातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच विविध राज्य शासनामधील 200हून अधिक शासकीय संस्था यांच्याकडून तसेच 350हून अधिक ई-गव्हर्नन्स ॲप्लिकेशनमध्ये संदेश, सूचना, OTP पाठवण्यासाठी केला जात आहे. सदर ॲपची विविधांगी कार्य तसेच उपयोग विचारात घेता महाराष्ट्र राज्य शासनामार्फत शासकीय कामकाजात राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र म्हणजे NIC द्वारे विकसित करण्यात आलेल्या संदेश ॲप्सचा वापर करण्याबाबत सर्व विभाग व त्यांच्या अधीनस्थ शासकीय कार्यालयांना सूचना देण्यात येत आहेत. यासाठी शासकीय विभागांनी, कार्यालयांनी करावयाच्या बाबी खालीलप्रमाणे आहेत. म्हणजे आपल्याला हा जो ॲप्स आहे, संदेश ॲप्स, हे सर्व शासकीय कर्मचाऱ्याला वापरणे बंधनकारक केलेलं आहे. सदर सूचना या आदेशाच्या दिनांकापासून त्वरित अंमलात येतील. हे एक प्रकारचा व्हॉट्सअपसारखा ॲप्स आहे, तो आपल्याला वापरायचा आहे. शासकीय कामामध्ये याचा वापर होणार आहे. तो कसा ॲप्स असणार आहे, त्याचे फंक्शन कसे असणार आहे, याचा मी व्हिडिओ लवकरात लवकर बनवणार आहे. अशा प्रकारचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.